नमस्कार, आपण पाहताय News Maharashtra Today, वेध सत्याचा. Eknath shinde यांच्या नेतृत्वातल्या सरकारने दोन निर्णय घेतले होते, ज्याच्यामध्ये ladki bahin आणि लाडका भाऊ अर्थात युवा कार्य प्रशिक्षण योजना अशा दोन योजनेच्या माध्यमातून इथल्या तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्याचं आणि महिलांना त्यांच्या संसारामध्ये हातभार लावण्यासाठी 1,500 रुपये देण्याचं अभिवचन eknath shinde यांच्या सरकारने दिलं होतं. ते आतापर्यंत सुरू आहे. पण त्यातल्या लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये आता बऱ्याचशा अटी शर्तींना सरकार बदलल्यानंतर बऱ्याचशा अटी शर्ती लावल्या जात आहेत. त्याचबरोबरीनं युवा प्रशिक्षण कार्यक्रमाच्या अंतर्गत रुजू झालेल्या या सगळ्या तरुणांचा रोजगार आता 6 महिन्यामध्ये संपुष्टात येतोय, त्यांची मर्यादा संपते. त्या अनुषंगाने ही सगळी तरुण मंडळी युवा प्रशिक्षण कार्यक्रमाअंतर्गत काम करत असलेली तरुण मंडळी आता त्यांचा तो कालावधी वाढवून द्यावा यासाठी SDM उपविभागीय अधिकारी कार्यालयामध्ये निवेदन देण्यासाठी उपस्थित झाले आहेत. नेमकं त्यांच्या काय मागण्या असणार आहेत आणि प्रशासनाकडे ते काय मागणी करतायत, कशा संदर्भात ते काय बोलणार आहेत, आपण जाणून घेऊया त्यांच्याकडनं प्रतिक्रिया. स्वागत आहे तुमचं News Maharashtra Today मध्ये. आपण आता उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन दिलं, तर काय तुमच्या मागण्या असणार आहेत आणि कशा पद्धतीचं तुमचं हे निवेदन असणार आहे?
सुरुवातीला मी परिचय करून देतो की मी स्वामी महादेव मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थी. सध्या आम्ही 6 महिने आमचा जो कालावधी दिला होता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणासाठी, तो आमचा सध्या चांगल्या प्रकारे आम्ही पार पाडत आणलेला आहे. आणि त्यासाठी आम्ही मुख्यमंत्री eknath shinde साहेब जेव्हा होते त्यांच्यावर आम्ही विश्वास ठेवून अनाथांचे नाथ एकनाथ आणि मोठे भाऊ, जसं मोठे भावाला आपण काय म्हणतो देवा भाऊ, तसं देवा भाऊ यांच्यावर आम्ही विश्वास ठेवून, तसेच अजित दादा, मोठ्या भावाला आपण काय म्हणतो अजित दादा, अजित दादा, अजित दादा या अजित दादा म्हणतोय, तर आम्हाला या मोठ्या भावावर विश्वास ठेवून आम्ही लहान भाऊ त्यांच्यावर विश्वास ठेवून काम करतोय, तरी आम्हाला त्यांनी कालावधी वाढवून द्यावा एवढीच आम्ही मागणी शासनाकडे मांडतोय आणि करतोय.
कोण बोलणार? आता यांनी सांगितलं त्यांच्या जो कार्यकाल दिलेला होता 6 महिन्याचा, याची मागणी तो कार्यकाल त्यांना वाढवून देण्यात यावा. मॅडम, काय असणार आहे तुमच्या मागण्या निवेदनामध्ये?
आमच्या मागण्या काही नाही सर, की आम्ही 6 महिने जे काम केलेलं आहे, 5 महिने आता कंप्लीट झालेले आहेत, तर आम्हाला कालावधी वाढवून द्यावा, एवढंच मुख्यमंत्र्यांकडे आमची विनंती आहे.
एकंदरीत कालावधी तुमचा वाढवून मिळाल्यानंतर 10,000 मध्ये तुम्ही समाधानी आहात?
नाही सर, आम्ही 10,000पेक्षा आमचे कष्ट भरपूर आहेत, त्याच्यामुळे आम्ही समाधान नाही, पण आमचा कालावधी तरी किमान वाढवून द्यावा, त्याच्यानंतर मग त्यांच्या मनाने किंवा पेमेंट वाढ करावी असं आमचं म्हणणं आहे. पण पहिलं त्यांनी कालावधी तरी वाढवून द्यावा एवढी आमची अपेक्षा आहे.
अजूनही या ठिकाणी काही युवा प्रशिक्षणार्थी आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेणार आहोत. काय प्रतिक्रिया असणार आहेत, काय मागणी असणार आहेत?
सर, आमची एकच मागणी आहे की मुख्यमंत्री eknath shinde साहेबांनी जो शब्द दिला होता आम्हाला की प्रशिक्षण संपल्यानंतर तुम्हाला 6 महिन्यानंतर त्याच आस्थापनात कायम करू, असा शब्द त्यांनी आम्हाला इलेक्शनच्या आधी दिला होता. तर सर्व <clears throat> मुलांमध्ये हाच संभ्रम आहे की फक्त त्यांनी आमचा इलेक्शन पुरता वापर केला का? तर आम्हाला असं वाटतं की साहेब आमची मागणी त्यांच्यापर्यंत गेल्यास ऐकतील आणि आमचा कालावधी वाढवून देतील.
एकंदरीत एका महत्वाच्या प्रश्नाला यांनी या ठिकाणी हात घातलेला आहे. त्यावेळेस eknath shinde यांनी बोलताना सांगितलं होतं या योजनेच्या संदर्भामध्ये 6 महिन्याचा कालावधी संपल्यानंतर यांचं समायोजन त्याच ठिकाणी करण्यात येईल अशा पद्धतीचं
हा स्टेटमेंट आहे माझा.
स्टेटमेंट eknath shinde यांनी दिलं होतं. मात्र ते स्टेटमेंट आता सत्यात न उतरता यांचा 6 महिन्याचा कालावधी संपल्यानंतर यांना कामावरून कमी करण्यात येईल का परत तिथं रुजू करण्यात येईल याच्या संदर्भात अजून शासनाचं मुख्यमंत्र्यांचं कुठलंही स्टेटमेंट आलेलं नाही. तर नेमकं प्रशासन काय भूमिका घेते आणि यांनी दिलेल्या निवेदनावर प्रशासनाची काय भूमिका येते, यांना परत एकदा त्याच ठिकाणी समायोजित केलं जातंय, कायमचं समायोजित केलं जातं की कार्यकाल वाढवून मिळतोय, हे पाहणं खरं तर गरजेचं आहे. तोपर्यंत पाहत राहा news Maharashtra today. News Maharashtra टुडेसाठी त्रिशरण मोगावकर, अहमदपूर, लातूर.